नमस्कार मित्रांनो, मी तुमचा संकेत गावकर आणि तुमचा माझ्या नवीन व्हिडिओ स्वागत असा. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत असत विक्रम गावकर, विनय गावकर आणि आम्ही आज जातो सोनवड्याक. तर तुमका समज असायला कशाक जाता होता थंबनेल वरून, तरी पण तुमका सांगतोय, तकडे आमचो एक पाहुणो राहता कोकणी संकेत घाडी गावकर, ते तो पण युट्यूबवर हा, तुमका माहिती असेल. त्याचे 12,000 सबस्क्रायबर झाले. तर आता आम्ही जातो त्यांचं गणपती बघू आणि मावशी पण थंयच असा, तर त्यांचं पण 2-3 गणपती बघूचे असत. तर तुमका दाखवतलं या व्हिडिओत, तर तुम्ही शेवटपर्यंत बघित राहा. चला जाऊया. मित्रांनो, आता आम्ही घोडगे बाजारात पोहोचलेले असाव. हे बघा, गाडी बिडी जाम झालेले, तिकडे ट्रॅफिक जाम झाला फुल. मुंबईची सगळी फिलिंग येता. हे बघा दुकाना बिकाना मस्तपैकी. kokanचो बाजार बघा. हे बघा, एक बस अडकली हा, बारको रस्तो हा. मित्रांनो, बाजार भरलेलो आहे बघा, बघू शकता. सगळे गणपतीचे सगळे वस्तू घेऊन येले आहेत दुकानाचे. बघा, मोदकाचे पुढे बिडे सगळे असत. केळी बिळी चांगली आहे बघा इथे. बघा. ही घरची केळी आहे, कोल्हापूरची नाही, आमच्या झाडावर धरलेली केळी आहे. हे बघा, तो पिंपळ बघा केवढं मोठं आहे बाजारात. तर मित्रांनो, आता मोदक बिदक बघता जरा, गणपतीच्या पाया पडाक जाता असो आम्ही, त्यामुळे जरा मोदक आणि काहीतरी बघता अगरबत्तीचं पुडो बिडो, नाही तर असाच जाऊ नको म्हणून. चला जाऊया. पिंटो घेऊन गेलो तिकडे मोदक. दुकानात गर्दी तुमका दाखवते किती आधी. मोदक घेता हो मित्रांनो. बघा, मोदकाचे पुढे मस्त गोल बिकी लावून ठेवलेले आहेत. अगरबत्ती असतील ये बघ ह्यांच्या विचार. तर मित्रांनो, बाहेर पाऊस पडता, त्यामुळे मी वडापाव खाऊ की बसला हो. बघा, पिंटो बसलो हा, इनो बसलो हा आणि मी हय बसलो.
छत्री आणलं.
हे बघा, दुकानात गर्दी बघा किती हा, भरपूर गर्दी भरली आहे, बाजार भरलो हा भरपूर. उभे राहावाक थंय जागा नाही अक्षरशः. बघूया, वडापाव खाता आणि जाता तिकडे. पाऊस पण कमी झालो आता. तर मित्रांनो, आता हे गरम गरम वडे इलेले असले बघा, 3 घेतला तिघांका, खाता आणि जातो. परत पाऊस बाहेर चालू झालेलो आहे बघा, दिसता तसं. आता लवकर लवकर खाऊन घेता आणि जाता मी. आणि एकच छत्री आणलेली असा, रेनकोट बिनकोट काय आणलेले नाही आम्ही. बघूया आजचा व्हिडिओ कसं होता तो आपलो. तर मित्रांनो, घोडग्याच्या बाजारात आम्ही नाश्ता वगैरे केला, वडापाव खालाव, चाय पियालाव आणि आता सोनवड्यात आतमध्ये इलाव असा. हे बघा सोनवड्यात हय त्यांचे गणपती वगैरे विसर्जन होतं सोनवडेकरांचे. तुम्हाला दाखवतोय नदी त्यांची
हय नाही, पुढे पुढे.
हीच ना.
नाही, हे नाही, ते हय विसर्जन नाही करत, पुढे होत.
हे बघा, ही नदी त्यांची असा.
पाणी पण मस्त जोरात वाहता नदीत. हा बघा. तर आता कोकणी संकेत भेटता की नाही तर आपण माहित नाही, कारण गणपती सगळे चाकरमाने सगळे गावात गेलेले असत आणि यांका रिक्षावाल्यांका आणि वडे भाडी भाडी असतात बऱ्यापैकी, त्यामुळे भेटता की नाही तर बघूया काय होतं तर बघतो आता हे जाऊन तुमका दाखवते आता व्हिडिओ. तर आता आम्ही पोचला पिंट्याच्या मावशीच्या घराकडे पहिले जाता. थंय जर पाहुणी असली तर माझा तर फप्पा होताला, तर मला जरा व्हिडिओ काढूक लाज वाटता, कारण नवीन जरा युट्यूबर असं मी. हा बघा मेले आता घातलंय शूज आणि ह्या काही काय ता बघा पाणी या. आता काय
आता काही
कडेन कडेन मित्रांनो जाते आता मी हे ना कडेन कडेन जातोय.
कडनं नको, हय, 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 हय.
तुमका भेटतं या क्रॉस करू मित्रांनो. माका ह्या जरा बिग बॉस मधलो खेळ ह्या करूचा पार करूचो आहे. चला तर हा बघा ह्या ते मावशी पिंट्याच्या मावशीचा घर पोचला आता. बघ मग दाखवते व्हिडिओ गणपती गणपतीचं. मग पिंटू दरवाजा उघडता. तर मित्रांनो पिंट्याच्या मावशीचा गणपती दाखवले तुमका. हा बघा डेकोरेशन बिकोरेशन केलेलं हे बघा.
तर मित्रांनो आता संकेत आणि जग बसले असत, हे बघा.
त्याका ताक असून घाल वाढ बस.
तर मित्रांनो आता आम्ही थंय निघालो पिंट्याच्या मावशीकडनं. तिनं मस्त आमचो पाहुणचार केल्यान, जेवण बिवण घातल्यान. तिका आम्ही सांगा कहू ना आता येताव म्हणून, तरी तिघांका आमका जेवण घातलंय. म्हणजे कोकणी माणसाचा तुम्ही हे बघा. आणि आता थंय जातो आम्ही डायरेक्ट कोकणी संकेतच्या घराकडे. त्याका फोन केल्ल्यान पाहुण्यान आमच्या, तो म्हणता घराकडे असं मावश्या जिल्ह्यान फोन केल्ल्यान, तो म्हणता असा घराकडे असं म्हणून.
मावशी नाही होती म्हणून सांग. मावशी गावली नाही म्हणून सांग.
मावशी गावली नाही आमका म्हणून जरा व्हिडिओ घेऊक नाही तिका. आता तुमका भेटतंय कोकणी संकेतच्या घराकडे जाऊन. चला तर मित्रांनो आज मी इलोय कोकणी संकेतच्या घरात जवळच असे सध्या. आणि त्यांचं तुमका पहिलो स्पॉट दाखवते गरेवचो. हे बघा हय ते गरे गरे वगैरे असतात. हे बघा हले त्यांचे व्हिडिओ ना खूप असतात. आणि हय हय एक त्यांचो मासू ना ह्याच्या ह्या पत्र्यावर गेलो तकडनं उडवल्यान तो ह्या पत्र्यावर डायरेक्ट मासू इलो. तर आता मी जाऊया त्यांच्याकडे. आता आपण त्यांना जाऊया घराकडे. चला हे त्यांचा मंदिर असा. हय ते व्हिडिओ बनवत असतात. हे बघा.
तर मित्रांनो बघा आमचं कोकणी संकेत, तुम्ही फॅन होय, आज घराकडे येईल यांच्या. हे बघा, वाजवतं सगळं.
हो, आता चालू आहे.
होय होय, आता कोकणात ह्याच आमचा चालू असता. तर मित्रांनो, आज मी कोकणी संकेतच्या घराकडे येलो असं. हो का कोकणी संकेत, काय बोलते माझ्या फॅनला?
हो, काय नाही बरा तुमचं.
तर मित्रांनो, आता मी घरा जातोय, कारण कोकणी संकेतला बघून ना लय बरा वाटला. तो पण जा व्हिडिओत बोलताना तसंच घराकडे पण बोलता असा, बाकी असा वेगळा काय नाही हा. कारण चांगलो हा माणसा बिनसा एकदम चांगलो हा, भारी माणूस हा. त्यांना त्याच्या आवशीने आमका चा करंजी आणि चाय दिले आणि पाहुणचार हय पण केल्याने आमचो. आता आम्ही जातो डायरेक्ट घराकडे, तर तुमका भेटाया. चला मित्रांनो, या सोनवड्याचा गाव बघा, चारी बाजू डोंगर असत आणि थंय मधीच वसलेला असा सोनवडा गाव. त्यामुळे भारी वाटतं एकदम, सगळ्या हिरव्या हिरव्या रानात. हो बघा, एक नंबर असं व्ह्यू हा. पाऊस पण भरता वाटता तो बघ, डोक्यावर पाऊस भरला तो पण जातो आम्ही लवकर लवकर घराकडे, नाही तर आमका भिजवतो लो पाऊस. तर मित्रांनो, मी आता इलय शिवडवाकडे, घराकडे आता इलेले असं मी. आणि आता हे मी माझ्या व्हिडिओचं एंड करतोय. तर आणि कोकणी संकेतला बघून खूप बरा वाटला. आणि जर तुमका ही व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. चला आता भेटाय दुसऱ्या व्हिडिओत. चला बाय.